आकाशात भरारी घेताना पक्षाला पंख असावे लागतात. आकाशात भरारी घेताना पक्षाला पंख असावे लागतात. मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. आणि विद्यार्थ्याला शिक्षण घेताना सर आपल्यासारखा एक चांगला शिक्षक असावा लागतो. आणि विद्यार्थ्याला शिक्षण घेताना सर आपल्यासारखा एक चांगला शिक्षक असावा लागतो. एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि आपल्यासारखा एक उत्तम शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि आपल्यासारखा एक उत्तम शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. शिक्षक म्हणजे एक समुद्र. शिक्षक म्हणजे एक समुद्र, ज्ञानाचा साठा, अनुभवांचा खजिना. ज्ञानाचा साठा, अनुभवांचा खजिना. प्रत्येकाच्या मनातील एक आदरणीय कोपरा. प्रत्येकाच्या मनातील एक आदरणीय कोपरा. गुरुविना ना मिळे ज्ञान, गुरुविना ना मिळे ज्ञान, गुरुविना ना मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. शिक्षक चालायला नाही, चालवायला शिकवतो. शिक्षक चालायला नाही पण चालवायला शिकवतो. बोलायला नाही, बोलून दाखवायला शिकवतो. खायला नाही, खाऊ घालायला शिकवतो. विश्वास मिळवायला नाही तर टिकवायला शिकवतो. आत्मसन्मान घ्यायला नाही तर कमवायला शिकवतो. शिक्षण शिकायला नाही तर शिकवणूक घ्यायला शिकवतो. पैसा कमवायला नाही, दान करायला शिकवतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ गुरूंमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ गुरूंमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी. गुरूंच्या ठाई घडती शिष्य इतिहास आहे साक्षी. गुरूंच्या ठाई घडती शिष्य इतिहास आहे साक्षी. रंक राव ना भेद इथे, रंक राव ना भेद इथे, हे स्थान जगावेगळे.
ज्ञान सुगंध चहू दिशांना समतेने दरवळे. ज्ञान सुगंध चहू दिशांना समतेने दरवळे. दिले सदा ओंजळ भरुनी, दिले सदा ओंजळ भरुनी, कमी कुठे ना राहिली. गुरूंचा सहवास म्हणजे ग्रीष्मातही सावली. गुरूंचा सहवास म्हणजे ग्रीष्मातही सावली. चरणी लीन होवो माथा, चरणी लीन होवो माथा, नको कोणती आसक्ती. मनाच्या गाभाऱ्यात वसावी सदैव गुरूंचीच मूर्ती.
त्यांचं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी झालेलो आहोत. या प्रसंगी ज्येष्ठ संचालक सोबत सर सर्व आणि आता आदर्श शिक्षिका पिंगळे मॅडम, सर्व सर्व शिक्षक विनोद सर.
आपलं नातं नाही रक्ताचं, पण नातं आहे साता जन्माचं, ऋणानुबंधाचं आणि निखळ मैत्रीचं. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. प्रकाशाचा झरा अज्ञानाच्या अंधारातला तारा. प्रकाशाचा झरा अज्ञानाच्या अंधारातला तारा. मार्ग दाखवणारा हात धरतो, शून्यातून आयुष्य घडवतो. मार्ग दाखवणारा हात धरतो, शून्यातून आयुष्य घडवतो. शब्दांचे मंत्र घोटवून शिकवतो. शब्दांचे मंत्र घोटवून शिकवतो. चुकांची जाणीव करून देतो. फुलासारखा कोमल दिसतो. फुलासारखा कोमल दिसतो. हसत हसत जीवन समजावतो. हसत हसत जीवन समजावतो. नदीप्रमाणे प्रवाही असतो. नदीप्रमाणे प्रवाही असतो. वाऱ्याप्रमाणे धाडसी भासतो. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसतो. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसतो. मुंगीप्रमाणे उद्योगी असतो. मुंगीप्रमाणे उद्योगी असतो. शिष्याला देव मानून बसतो. त्यांच्याच यशात आनंद शोधतो. त्यांच्याच यशात आनंद शोधतो. साधूप्रमाणे निरपेक्ष दिसतो. साधूप्रमाणे निरपेक्ष दिसतो. चंद्राप्रमाणे शीतल असतो. चंद्राप्रमाणे शीतल असतो. अन विचार त्याचा नेक असतो. चुकल्या माकल्यांचा आधार असतो. अन विचार त्याचा नेक असतो. चुकल्या माकल्यांचा आधार असतो. कर्णाप्रमाणे उदार दिसतो. कर्णाप्रमाणे उदार दिसतो. अमृताहूनही पवित्र भासतो.
झाडाप्रमाणे आत्मीय दाता असतो, तर सागराप्रमाणे गंभीर दिसतो. तर सागराप्रमाणे गंभीर दिसतो. गुरु म्हणजे आहे काशी, गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी, साती तीर्थ तयापाशी. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. अक्षर अक्षर शिकवून सर विद्यार्थ्यांना शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून सर विद्यार्थ्यांना शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ सर आपल्यासारख्या शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ सर आपल्यासारख्या शिक्षकांमुळेच कळतो. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते आपल्यासारख्या शिक्षकांची साथ. आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते आपल्यासारख्या शिक्षकांची साथ. कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कार्य तुमचे तेवढेच नि तेवढीच आहे तुमची कीर्ती. कार्य तुमचे तेवढेच नि तेवढीच आहे तुमची कीर्ती. तुम्ही नाही केलीत एल एल बी कायद्याच्या जगातली कधी, पण जीवनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी. पण जीवनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून.
प्रत्येक विद्यार्थ्याने प्रयत्न केला आपले त्यात नाव यावे म्हणून. सर, तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टीत विद्यार्थी आदर्श मानतात. सर, तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टीत विद्यार्थी आदर्श मानतात. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. जे घडवतात, शिकवतात, भविष्य आपले सावरतात. जे घडवतात, शिकवतात, भविष्य आपले सावरतात. बळ पंखात देऊनी गरुड झेपेचे वेड लावतात. बळ पंखात देऊनी गरुड झेपेचे वेड लावतात. कुंभार घडवितो घटास, तसे गुरुठाई घडतो आपण. काय किती दिले आपणास अशक्य आहे मापन. काय किती दिले आपणास अशक्य आहे मापन. ज्ञानाचा अथांग सागर म्हणजे आपले गुरु. ज्ञानाचा अथांग सागर म्हणजे आपले गुरु. पृथ्वी तलावरचे ईश्वर म्हणजे आपले गुरु. महिमा त्यांची अगाध, महिमा त्यांची अगाध, सांगाया शब्दही अपुरे पडती. सांगाया शब्दही अपुरे पडती. गुरुविन जीवन म्हणजे जग हे सारे सुने. गुरुविन जीवन म्हणजे जग हे सारे सुने. सर, आपण आयुष्याला पुस्तक समजून पानन पान सजवत गेलात. सर, आपण आयुष्याला पुस्तक समजून पानन पान सजवत गेलात. उत्तमातले उत्तम सारे विद्यार्थ्यांमध्ये रुजवत गेलात. उत्तमातले उत्तम सारे विद्यार्थ्यांमध्ये रुजवत गेलात. माणसाने माणुसकीचा ध्यास घ्यावा हे शिकवणारे सर आपण. माणसाने माणुसकीचा ध्यास घ्यावा हे शिकवणारे सर आपण. अज्ञानाच्या अंधारात प्रकाशाची ज्योत फुलवणारे सर आपण. अज्ञानाच्या अंधारात प्रकाशाची ज्योत फुलवणारे सर आपण. आयुष्याच्या रखरखत्या वाळवंटात मायेचा पाझर सर आपण. आपल्या विचारांनी विद्यार्थी मनास अंकुर फुटले. आपल्या विचारांनी विद्यार्थी मनास अंकुर फुटले. आचारातून संस्कार जपले, मार्गदर्शनातून भविष्य आकारले. दूरदृष्टीतून राष्ट्र उभारणीचा पाया भक्कम झाला आणि शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख उंचच उंच झेपावत गेला.
चंदन उगळले की सुवास दरवळतो, चंदन उगळले की सुवास दरवळतो. दगड कोरला की शिल्प आकारते, दगड कोरला की शिल्प आकारते. आणि आपल्यासारखा गुरु भेटला की आयुष्य आकारते, आणि आपल्यासारखा गुरु भेटला की आयुष्य आकारते. आयुष्याच्या वादळातून पार होत शिडे सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागतात. फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारे आपल्यासारखे शिक्षक सोबत असावे लागतात. सर, आपल्यासारखे शिक्षक सोबत असावे लागतात. धन्यवाद.